क ला पहिली वेलांटी की, घ ला पहिली वेलांटी घी, ग ला पहिली वेलांटी गी, घ ला पहिली वेलांटी घी, the E, च ला पहिली वेलांटी सी, झ ला पहिली वेलांटी झी, छी.
छी. ज.
झ ला पहिली वेलांटी झी, झ ला पहिली वेलांटी झी, त ला पहिली वेलांटी त्री, त ला पहिली वेलांटी टी, ढ ला पहिली वेलांटी ढी, ठ ला पहिली वेलांटी ठी, ड ला पहिली वेलांटी डी, ढ ला पहिली वेलांटी ढी, न ला पहिली वेलांटी नी, त ला पहिली वेलांटी ती, य ला पहिली वेलांटी थ ला
ठ. थ. थ थ थ.
थ.
थ ला पहिली वेलांटी थी.
थी. The ला पहिली वेलांटी दी.
ध.
ध ला पहिली वेलांटी धी, ध ला पहिली वेलांटी नी, प ला पहिली वेलांटी पी, फ ला पहिली वेलांटी फी, ब ला पहिली वेलांटी बी.
बी.
य.
भोभटजी.
भ ला पहिली वेलांटी भी, म ला पहिली वेलांटी मी, य ला पहिली वेलांटी.
बघ आता हा थ आणि य सारखा दिसतो की नाही? इथे गाठ आहे. ज्याला गाठ आहे त्याला काय म्हणायचं? थ. आणि ज्याला गाठ नाही त्याला काय म्हणायचं?
य.
य. यला पहिली वेलांटी ई.
ई. र ला पहिली वेलांटी री, य य. ल ला पहिली वेलांटी ली, व ला पहिली वेलांटी वी, श ला पहिली वेलांटी शी, श ला पहिली वेलांटी शी, स ला पहिली वेलांटी सी, स.
ह.
ह ला पहिली वेलांटी ही.
ही.
ल ला पहिली वेलांटी ली, श ला पहिली वेलांटी शी.
ज्ञ.
यज्ञला.
हा, ज्ञ ज्ञ.
ज्ञ.
ज्ञला पहिली वेलांटी ज्ञी.
नी.
हं.